ओल्या नारळाच्या खोबऱ्याची वडी आपली बनवून तयार झाली. नमस्कार, चव गावाकडच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज गावाकडील घरगुती ओल्या नारळाची वडी कशी बनवायची ती तुम्हाला सांगते. महिना दोन महिने पण टिकती ही फ्रीजमध्ये डब्यात घालून टिकली की ठेवली की. तर तुम्हा चला तर मग त्यासाठी लागणारं आपण साहित्य बघून घेऊ. ओल्या नारळाची वडीसाठी लागणारं आपण साहित्य बघून घेऊ. मी एक वाटी ओल्या नारळाचा खोबऱ्याचा किस असा चांगला चोपून घेतलेला आहे आदर हलक्याशा हातानं, आणि एक वाटी साखर घेतलेली आहे, थोडंसं बदाम घेतलेलं आहे इथं, आणि वेलची पावडर थोडी घेतलेली आहे, आणि दोन चमचे तूप घेतलेला आहे. चला तर मग ओल्या नारळाची वडी कशी बनवायची ती तुम्हाला सांगते. आता कढई गरम झालेली आहे, मी ही दोन चमचे तूप ओतणार आहे. कढई जास्त गरम होऊ द्यायचं नाही, लगेच खोबरं लाल होतंय आपलं. बारीक गॅसवर सावकाश भाजायचं. ह्याची साल सुद्धा मी काढून घेतली खोबऱ्याची, आणि वल्ल्या नारळाची चव लागती म्हणून वल्ल्याचीच केली. वाळल्या खोबऱ्याला तेल असतं, खायला चांगली लागत नाही. वल वल्ल खोबरं म्हणजे शरीराला एकदम पौष्टिक असतं. ह्या नारळाची साल सुद्धा काढून घेतली बघा, बटाट्याचे साल काढायच्या त्यानं. आता ही सावकाश भाजायचं, सतत मिक्स करीत राहायचं, नाहीतर बुडात लगी लाल व्हायला बघतंय. खोबरं जास्त भाजायचं नाही, लाल होतंय. उगं जरासं गरम करायचं चांगलं, ह्यातलं पाणी आटायसाठी उगं गरम करून घ्यायचं, असं सारखं मिक्स करीत राहायचं, बुडातून नाहीतर लाल होतंय. आता ही साखर आपण एक वाटी घेतली होती, ती ही मी मिक्सरातनं काढून घेणार आहे, बारीक करणार आहे. मोठी जर टाकली तर लय उशीर पाणी सुटाया आटाया लागतंय, म्हणून मी बारकी मिक्सरातनं पावडर करून घेणार आहे साखरेची. तेव्हा ही पावडर आता बारीक करून घेतलेली आहे. आता ही गॅस मी बंद केलता करपल म्हणून. आता ही थोडी थोडी अशी टाकत राहायची जरा आणि मिक्स करीत राहायचं. थोडी टाकायची, मिक्स करायचं. आता टाकली भरपूर, आता अजून एकदा टाकणार.
आणि सतत हलवत राहायचं, थोडासुद्धा हात सैल सोडायचा नाही, असं मिक्स करीत राहायचं. कुणी ह्यात गरा टाकतंय, कुणी मैदा टाकतंय, पण मी काहीच टाकणार नाही, कारण नारळाची चव खायला वेगळीच लागती, उपासाला पण ही खायला येतंय, म्हणून गरा मैदा वगैरे मी काहीच टाकणार नाही. नुसतं वल्ल खोबरं आणि साखर विलायती असं टाकून करणार आहे. उपासाला खायला येते. असं मिक्स करायचं सतत. बघा आता पाणी कसं सुटायला लागलंय, आवाज सुद्धा यायला लागलाय. मस्त असं पाणी सुटलेलं आहे बघा, कसं दिसतंय हे बघा तुम्ही आता. ह्याला काय लय साहित्य पण लागत नाही. शिऱ्या टाईप झालेला आहे बघा हे, शिऱ्या टाईप झालंय तरी पण अजून हे आपलं चाचणी आलेली नाही चांगली ह्याला साखरेला. तवर असं मिक्स करत राहायचं सारखं. बुडातून खरडून हलवायचं, करपू द्यायचं नाही. बघा बुडात करपलंय तर काय हो का, बघा असं सारखं मिक्स करायचं, नाहीतर करपलं की लाल कलर येतंय, पांढरी शुभ्र आपली वडी होत नाही. अजून चाचणी आलेली हो का. आता मस्त असं आपलं गोळा व्हायला लागलंय बघा, म्हणजे चाचणी आली म्हणायचं ह्या साखरेच्या पाकाला. आणि पिट्टी साखरेमुळं लवकर चाचणी येते आणि लवकर तयार होती वडी आपली. हो का अशी गोळा व्हायला लागली बघा, म्हणजे आपली चाचणी आली म्हणायचं थोडक्यात. आता विलायती पूड थोडी वरनं टाकते. विलायती साखरेची पावडर करून घेतली होती मी, ती टाकली. आता अजून एक दोन मिनटं असं मिक्स करणार आहे विलायती टाकलेली, म्हणजे सगळा आपला एक जीव होतो सगळं साहित्य टाकलेलं.
थोडंसं तूप टाकणार आहे धार, उगं टेस्ट येते वडीला. मस्त असं आपलं ओल्या नारळाच्या वडीचं आपलं चाचणी आलेली आहे मस्तपैकी. हो का असा गोळा बांधलेला आहे. पहिल्यांदा कसं पातळ झालं, पाणी सुटलं होतं, चुरचूर आवाज यायला होता. आता असं मस्त झालंय. आता ह्या ताटाला मी तूप लावून घेतलंय, तूप लावून घेतलंय ताटाला, म्हणजे चिटकत नाही. आता त्याच्यावर ही टाकणार आहे. बघा बुडाला पण काय चिटकलं नाही काय नाही, एकदम छान झालेले आहे. आता ही गरम आहे तोपर्यंतच असं करून घ्यायचं, नाहीतर परत होत नाही मग. आणि तुमच्या हाताला पोळत असलं तर तुम्ही असं भांड्यानं करू शकता. असं गरम आहे लय, जाड किती पातळ किती त्याच्यावर तुम्ही ही करू शकता, तुम्हाला कशी पाहिजे खायला तशी. तर मी जरा जाडच करणार आहे, कारण उन्हाळा दिवस असल्यामुळं ती लईच मग हडकल्यासारखी होती. मस्तपैकी आपल्या वीस रुपयाच्या नारळात वल्ल्या नारळाच्या खोबऱ्याची वडी बनली बघा. आता ह्याला ही करणार आहे मी, हाताला लय पोळतंय. आता ही बदाम असं खावणार आहे मी, ह्यात ठेवणार आहे, म्हणजे खायला लहान मुलांना छान वाटतं. परत ह्याचे काप करणार आहे वड्या. असं तुम्ही तुमच्या आवडीनं ही लावू शकता, काजू बदाम कुठलं तुम्हाला ही आवडते तर ह्यातलं आटेम ती लावू शकता. झाली बघा आता. आता कापून घेणार आहे लगेच, ह्या गरमीतच कापून पण घ्यायची वडी. गार झालं का परत मग काढायची. आता ह्या का अशी तुम्हाला जशा वड्या पाहिजे लहान मोठ्या तशा तुम्ही कापू शकता तुमच्या आवडीनं. आणि ह्याची करायची पण पद्धत एकदम सोपी आहे. आणि तुम्हाला साखर कमी जास्त जर पाहिजे असली तरी पण करू शकता तुम्ही करताना. या नारळाच्या खोबऱ्यापासून वडी बनवायची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्सवरून सांगा. नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.